बदलापूर पश्चिमेकडील वीर सावरकर उड्डाणपुलाच्या बाजूला अजय राजा हॉल ते कात्रप रोड नाला ब्रिजपर्यंत असलेल्या नाल्यावर ब्रिज बांधून फेरीवाले व पार्किंगच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत 8 मार्च रोजी महिला दिनाचे औचित्य साधून करण्यात आला. रस्त्याच्या बाजूला फेरीवाल्यांचे अतिक्रमण होत असते. फेरीवाल्यांना कुठेतरी स्वतंत्र जागा मिळावी म्हणून मागणी होत होती. 2016ला याबाबत ठरावही झाला होता. त्याला आज महाशिवरात्र आणि महिला दिनाचा दिवस मिळाल्याने आमदार किसन कथोरे यांनी प्रशासनाचे आभार मानले. तर वामन म्हात्रे यांनी सांगितले की बदलापूरमध्ये वाहतूक कोंडीची समस्या नेहमीच सतावत असते. फेरीवाल्यांना कायमस्वरूपी जागा मिळावी अशी मागणी अनेक वर्षापासून होत होती. तर दुसऱ्या टप्प्यात हॉस्पिटल ते हेदरेपाड्यापर्यंत पार्किंगची सोय करण्यात येणार असल्याचे सांगत कुठल्याही बाहेरच्या निधीवर अवलंबून न राहता महाराष्ट्र शासन हे सक्षम आहे असा टोलाही माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी कुणाचाही नामोल्लेख न करता काढला. यावेळी माजी नगरसेवक किरण भोईर आणि त्यांचे कुटुंबीय, संभाजी शिंदे, श्रीधर पाटील, निशा घोरपडे, सागर घोरपडे, ॲडव्होकेट तुषार साटपे व इतर मान्यवर तसेच महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बदलापूर शहर वाढतंय आणि रस्त्याच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांचे अतिक्रमण सुरू झाले. बऱ्याच वर्षापासून आम्ही सगळेजण भांडतोय की फेरीवाल्यांना कुठेतरी स्वतंत्र जागा मिळावी. परंतु 2016ला ठराव केलेला, त्याला दिवस आज शिवरात्रीचा मिळाला किंवा महिला दिनाचा मिळाला. मी मनापासून प्रशासनाचा आभार मानेल की महत्त्वाच्या कामाला आज खरी सुरुवात झाली. जवळजवळ 13 कोटी रुपये त्याच्यावर निधी उपलब्ध आहे आणि हे चांगल्या पद्धतीने झालं तर बाजारपेठेमध्ये असलेली जी गर्दी सगळी भाजी मंडई वगैरे सगळी या भागामध्ये बसवायला सगळ्यात चांगलं काम बदलापूरमध्ये होईल आणि त्याला निश्चितपणे नागरिकांना सुद्धा एका ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतील. त्यासाठी त्यांचं सगळ्यात चांगलं काम आज ही सुरुवात होते. मनापासून या कामाचं स्वागत करतोय. आपल्या सर्वांना शिवरात्रीच्या आणि महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन.
गेल्या 8-10 वर्षापासून आपले माननीय आमदार कथोरे साहेब यांनी वारंवार नगरपालिकेला सूचना केलेल्या होत्या की या बदलापूर शहरामध्ये जेव्हा प्रत्येक वाहनधारक जातो तर बाजारपेठेमध्ये एकदम ट्रॅफिक असायची आणि नेहमी फेरीवाल्यांची सुद्धा मागणी होती की आम्हाला एक कायमस्वरूपी जागा कुठेतरी उपलब्ध असावी. त्यावेळेस आम्ही 2016 साली मी नगराध्यक्ष असताना या प्रस्ताव मी नगर परिषदेच्या अजेंड्यावर आणला. त्यासाठी संभाजी शिंदे, किरण भोईर आम्ही सर्वांनी एकमताने पहिल्या टप्प्यामध्ये कात्रप ते अजय राजा हॉलपर्यंत 13 कोटी रुपयाचा प्रस्ताव मंजूर केला. काही टेक्निकल गोष्टी होत्या, पाण्याचा कॅचमेंट एरिया होता, त्यासाठी सर्व काढून हे चांगलं सुसज्ज फेरीवाल्यांसाठी या नाल्यावर चांगला ब्रिज बांधून या ठिकाणी सर्व फेरीवाल्यांना प्रत्येकाला कार्ड देऊन, कारण बदलापूर शहरामध्ये फेरीवाल्यांचा सुटसुलाट आहे, पण त्यांना एक सुटसुटीत मार्केट आम्ही या ठिकाणी निर्माण करणार आहोत. तसंच आमदार साहेबांची आणि आमची अजून एक संकल्पना आहे की सेकंड टप्प्यामध्ये हॉस्पिटल ते हेंद्रेपाड्यापर्यंत, मनोर विकासपर्यंत दुसऱ्या टप्प्यामध्ये जे पार्किंगची आज अनागोती सोय, कुठेही लोक पार्किंग करत असतात कामासाठी, त्यासाठी सुद्धा आमदार साहेबांनी सांगितलं MMRDAच्या माध्यमातून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे ते पाठपुरावा करून लवकरात लवकर त्याला 25 कोटी आमदार साहेब खर्च आहे तर आणि कुठच्याही बाहेरच्या निधीवर अवलंबून राहता महाराष्ट्र शासन एक सक्षम आहे आणि त्या सक्षम महाराष्ट्र शासनामध्ये आपले काम करणारे आमदार किसनजी कथोरे साहेब आहेत.
प्रस्ताव केलाय. जास्त लागेल. बस.
नक्कीच या बदलापूरचा कायापालट विकासाचा झपाट्याने होईल असं मला वाटतंय. आणि पुन्हा माझी आज इथल्या सर्व फेरीवाल्यांना विनंती आहे की आपल्याला कायमस्वरूपी कुठच्याही काही आमच्या जरी प्रशासनातले काही अधिकारी असतील, काही लोकांकडनं म्हणजे यांचा आरोप आहे हप्ते घेतात, अशी कुठच्याही मला वाटतं इथे बॅरिकेडिंग राहील, त्या बॅरिकेडिंगच्या आत कुठच्या प्रकारचा नगरपालिकेचा अधिकारी तुम्हाला त्रास देण्यासाठी येणार नाही, असे आमदार साहेब आणि आमच्या सर्व नगरसेवकांतर्फे त्यांना आश्वासन देतो.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.